AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ नवीन जिल्हाध्यक्ष दशरथ चव्हाण यांच्या शुभहस्ते विद्यार्थ्यांना वह्या व बॅग वाटप. राज्य शिवाजी उत्सव मंडळ सालाबादप्रमाणे याही वर्षी शालेय गरजू विद्यार्थ्यांसाठी मोफत वह्या व स्कूल बॅग वाटपचा कार्यक्रम फ्रूट मार्केटच्या आवारात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या वेळी मार्केटच्या कष्टकरी कामगार आणि गरजू विद्यार्थ्यांसाठी श्री गणेश शेठ, शिवसेना विभाग प्रमुख, संस्थापक अध्यक्ष राजे शिवाजी उत्सव मंडळ उपविभाग प्रमुख श्री संतोष गायकवाड, श्री राजेंद्र वराडी, युवासेना विभाग अधिकारी विनायक चव्हाण, शाखा प्रमुख पंकज जाधव, राजेंद्र शिंदे, युवासेना उपविभाग अधिकारी अविनाश शिंदे, शाखा संघटक सुशांत जाधव, उपशाखा प्रमुख भारत चौरे, संकेत तांबोळी, अतुल मातेली, राजेंद्र हिवासकर, उपशाखा संघटक करण गुंजाळ, रोहन खोकराळे, गटप्रमुख गणेश माने, शुभम पाणमंद, संदीप उंडे, अवजड वाहतूक सेना सरचिटणीस नवी मुंबई बाळासाहेब नवले, कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे नवनाथ भगत, समाजसेवक अनिता मॅडम, समाजसेवक हरीश इंगवले, शिवसेना उपशहर प्रमुख नरेश चाळके, शिवसेना शहर प्रमुख रोहिणी मांढरे, समाजसेविका संजना वाळुंज, समाजसेविका भारत मनोहर चावरे यांचे आंतरराष्ट्रीय मानव अधिकार असोसिएशनच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल त्यांना गणेश ममरागरे कडून शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ नोव्हेंबर जिल्हा अध्यक्ष दशरथ चव्हाण आणि पदाधिकारी उपस्थित होते. विष्णू बुरेसह दशरथ चव्हाण, ब्युरो चीफ, नवी मुंबई.
शिवसेनेचं एक ब्रीदवाक्य आहे, 80% समाज, शिवसेनेचं एक ब्रीदवाक्य आहे, 80% समाजकारण, 20% राजकारण. त्याच आम्ही अनुषंगाने आमचं राजे शिवाजी उत्सव मंडळ आज 16 वर्ष या मार्केटमध्ये कार्यरत आहे. त्यानिमित्त आम्ही दरवर्षी लहान मुलांना, गरजू विद्यार्थ्यांना वह्या वाटप तसेच 80%, 90% विद्यार्थ्यांना बॅगा वाटप करत असतो. या मंडळातर्फे आम्ही दरवर्षी वह्या वाटपत नाही, वेगवेगळे कार्यक्रम आम्ही राबवत असतो. जसं शिवजयंती, ह्या मार्केटमध्ये सर्व बघता सर्व जातीची लोक या मार्केटमध्ये व्यवसाय करत असतात. त्या सर्वांना आम्ही घेऊन या मार्केटमध्ये एकजुटीने आम्ही हे कार्यक्रम राबवत असतो. त्या पाठचं कारण म्हणजे आपले एक मराठीपणा इथे टिकला पाहिजे, आपले एक इथे हिंदुत्व टिकलं पाहिजे, त्यासाठी आम्ही धडपड करत असतो. आज राजे शिवाजी उत्सव मंडळ या मंडळामध्ये सगळ्या जातीची लोक गुणागोंद्याने ह्या कार्यक्रमामध्ये सहभागी होत असतात. आता ह्या मार्केटमध्ये बघता इथे विद्यार्थी नाही आहेत, पण आमचे माथाडी कामगार लोक आहेत, पण तुर्भ्यामधील जे छोटे मोठे रूम आहेत त्या साईडला कॉलन्या, त्या कॉलन्यामधली भरपूर पब्लिक आमच्या मंडळाला भेट देत असतात. तिकडचे विद्यार्थी येऊन वह्या घेऊन जात असतात. आता आम्ही दरवर्षी 125-150 वह्या वाटप करत असतो डझन. आता अजून अर्ध्या वह्या बाकी आहेत. नंतर काय होतं, दुसऱ्या दिवशी माथाडी लोक येतात, ती वह्या घेऊन जातात. सकाळी कामात असल्यामुळे त्यांना टाईम भेटत नाही. संध्याकाळी ते आमच्या कार्यालयात येतात आणि वह्या घेऊन जातात.
हे राजे शिवाजी मंडळ दरवर्षी ह्याप्रमाणे कार्य करत असते. त्याचे संस्थापक अध्यक्ष श्री गणेश शेठ मांगरे यांचे कार्य सर्वांनाच परिचित आहे. ते सर्व घटकातल्या लोकांना समाजसेवा करत असतात. त्यांनी खरं म्हणजे शिवसेनेचे ब्रीद वाक्य 80% समाजकारण, 20% राजकारण, पण मी त्यांना ज्याप्रमाणे ओळखतो ते पूर्ण समाजकारणाला स्वतःला त्यांनी वाहून घेतलेलं आहे. अशा प्रकारचे वह्या वाटप, स्कूल बॅग किंवा इतरही त्यांचे कार्यक्रम जे होत असतात हे खूपच लोकोपयोगी आणि समाजोपयोगी असतात. त्यांना असेच कार्य करण्यासाठी बळ मिळू दे यासाठी मी त्यांची प्रार्थना करेन आणि त्यांचे खूप खूप धन्यवाद मानेन. त्यांनी असेच कार्य करत राहावे अशी मी नाही. हाच तो फरक आहे की काही जणांना राजकारण करायचं असतं, काही जणांना फक्त समाजकारण करायचं असतं. तर श्री गणेश शेठ मांगरे हे ह्यापैकी आहेत की त्यांना हा दिखावा नको असतो, त्यांना फक्त समाजकारण करायचं असतं आणि त्यामुळे ते नेहमी त्यांचे जे काही कार्यक्रम तुम्ही बघाल, सर्व जे वर्षभर सतत कार्यक्रम त्यांचे होत असतात हे सगळे समाजोपयोगी असतात आणि खरंच त्यांच्याकडनं आम्हाला प्रेरणा मिळते. आम्हाला त्यांच्याकडनं बघून असं आम्हाला स्फूर्ती मिळते की असे कार्यक्रम आम्ही राबवायला हवेत.